नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामुळे आपल्या पिकावरती थ्रिप्स, मावा, तुडतुडे व इतर रसशोषक कीटकांचा जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जाणवत आहे. रसशोषक कीटकांवर एकात्मिक नियंत्रणासाठी वक्साना क्रॉप सायन्स या कंपनीचं कॅपिटल प्लस या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वक्साना क्रॉप सायन्स कंपनीचं कॅपिटल प्लस हे कीटक नियंत्रणासाठीचं जैविक कीटकनाशक आहे. कॅपिटल प्लस हे वनस्पतींचे अर्क व इतर नैसर्गिक घटकांचे मिश्रण आहे. प्रॉगॅनिक पदार्थ व ब्रासिका नॅपस गोल्डन लार्ज बार्क नामक वनस्पतींच्या संयुगाने बनवलेले ऑर्गॅनिक कीटकनाशक आहे. कॅपिटल प्लस हे कीटकांबरोबरच प्रतिकारक शक्ती असलेल्या रोगांना देखील प्रतिबंधित करते आणि पिकाचे रोगांपासून देखील संरक्षण करते. कॅपिटल प्लसच्या वापराने मावा, थ्रिप्स, तुडतुडे, लाल कोळी, पांढरी माशी व इतर सर्वच रस शोषणाऱ्या कीटकांपासून दीर्घकाळ पिकाचे संरक्षण होते. कॅपिटल प्लस हे कीटकनाशक मिरची, कापूस, कांदा, ऊस, गहू व इतर सर्वच भाजीपालावर्गीय तसेच फळवर्गीय पिकांसाठी देखील वापरले जाऊ शकते. मिरचीवरील कोकडा किंवा बोकडा या बुरशीजन्य रोगांवर कॅपिटल प्लस हे चांगल्या प्रकारे नियंत्रण प्रदान करते. कॅपिटल प्लसचा वापर इतर सर्व कीटकनाशक आणि बुरशीनाशकांसोबत देखील केला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, कॅपिटल प्लसचा वापर आपण प्रति 15 लिटर पंपासाठी 25 मिली या प्रमाणामध्ये घेऊन फवारणीसाठी करू शकतात. रसशोषक कीटकांवर प्रभावी नियंत्रणासाठी कॅपिटल प्लसचा वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.